नमस्कार, Manavi's kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण थंडीमधलं मस्त वरण बनवणार आहे बिना तेलाचं. याच्यामध्ये तेलाचा अजिबात वापर करणार नाही. हे वरण लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत सगळ्यांना खायला आणि प्यायलासुद्धा चांगलं आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. वरण बनवण्यासाठी आपण इथं दोन डाळींचा वापर करणार आहे. त्यात एक तूर डाळ आणि दुसरी मूग डाळ. मी एका छोट्या वाटीने तूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे. आपण या डाळीला स्वच्छ धुवून घेऊया तीन ते चार वेळा, कारण डाळीमध्ये बऱ्याच प्रकारे प्रमाणे डस्ट असते, त्यामुळे त्याला चांगलं साफ केलं पाहिजे. आता आपण ही डाळ कुकरमध्ये घालूया. दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे छान अशी डाळ शिजून तयार होईल. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालूया. मी इथे एक टोमॅटो टाकणार आहे. तर टोमॅटो मला हे देशी भेटलेलं आहे बाजारामध्ये. फार कमी भेटतात बाजारामध्ये देशी टोमॅटो, पण जेव्हा भेटतील तेव्हा भेटतात तेव्हा मी भरपूर यांचा वापर करते. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा मीठ घालूया. कुकरचं बंद करून दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. जोपर्यंत तिकडे शिट्ट्या होतात तोपर्यंत तिकडे आपण त्याचा मसाला तयार करू. तर इथं मी घेतलेलं आहे कोथिंबीर, एक कांदा चिरून घेतलेला आहे, तीन चार लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि खोबरं आहे ओलं. हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे जिरं अख्खं वापरायचं नसेल तर तुम्ही जिऱ्याची पूडसुद्धा टाकू शकता. खोबरं मी इथं खिसून घेतलेलं आहे आणि हा ओला नारळ आहे. हे सगळं छान असं मस्त बारीक करून घेऊया. ही वरण खूप खायला छान आहे. थंडीमध्ये तर अगदी तुम्ही आवर्जून सगळ्यांना घरामध्ये द्या. आमच्याकडे हे वरण आठवड्यातून दोन वेळा तरी सहज बनतं, कारण सगळ्यांना हे वरण आवडतं, खायला इतकं सुंदर लागतं आणि तेलाचा बिलकुल वापर नाही. तुमच्याकडे जिमला कोण जात असेल तर हे वरण त्यांना प्यायला जरूर द्या. सकाळीच्या वेळेस तुम्ही देऊ शकता किंवा संध्याकाळी सूप म्हणून सुद्धा देऊ शकता. थंडीच्या वेळेमध्ये सूप आपण बऱ्याच प्रकारे पितो, त्यामध्ये तुम्ही याचा पण एक वापर करू शकता सूप म्हणून. मिक्सरमध्ये छान अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. पेस्ट साईडला ठेवूया आणि एकदा कुकर चेक करूया. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. दोन ते तीन शिट्ट्या मी घेतलेल्या होत्या आणि छान अशी डाळ शिजून तयार आहे. आता गॅस चालू केलेला आहे. आता पुढची आपण प्रोसेस करूया. तर आता अगोदर आपण इथं हा मसाला काढलेला आहे, तो सगळा या डाळीमध्ये टाकायचा आहे. आता पाणी याच्यामध्ये आपण गरजेप्रमाणे टाकू. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं विसळून टाकलेलं आहे. हे चांगलं एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला समजेल की आपल्याला आता पुढे पाणी किती लागणार आहे. थोडंसं पळीच्या सहाय्याने त्याला गरगर फिरवूया, म्हणजे डाळ पण बारीक होईल.
डाळ चांगली शिजलेली असेल की बारीक व्हायला वेळ नाही लागत, ती लगेच बारीक होते. थोडंसं आपण त्याला पळीने ढवळलं की झालं, ते पटकन बारीक होऊन जाते. आता पाणी आपल्याला गरजेप्रमाणे इथं टाकायचं, तर मी जवळजवळ एक ग्लास पाणी याच्यामध्ये टाकले. बघू शकता थोडीशी पातळ झालेली आहे डाळ. आता एक उकळी येऊ द्यायची छान अशी. उकळी आलेली आहे वरणाला, बघू शकता तुम्ही मस्त वरण दिसतंय, हिरवंगार आणि पिवळंसुद्धा दिसतंय. दिसण्यावरूनच वरण हे इतकं खावंसं वाटतं, कारण एवढं छान होतं. यात तेलाचा बिलकुल आपण वापर पण करत नाही आणि खायला एकदम पौष्टिक आहे. आता पाणी मी याच्यामध्ये एक ग्लास टाकलेलं होतं, तरीसुद्धा वरून थोडंसं टाकते, कारण परत हे थंड झाली ना डाळ परत थोडीशी घट्ट होते, त्यामुळं अजून थोडंसं पाणी घालून मला मी याला छान असं मिक्स केलेलं आहे. उकळी थोडं एक पाच ते दहा मिनटं याला उकळी येऊ द्यायची आहे, कारण डाळ छान शिजते आणि जो मसाला पण कच्चा टाकलेला आहे ना तो पण छान असा शिजतो, त्यामुळं पाच ते दहा मिनटं याला चांगलं मंद आचेवर शिजवायचं आहे. याच्यामध्ये एक छोटासा गुळाचा तुकडा आणि थोडंसं मीठ वरून टाकले मी, कारण अगोदर आपण एकदाच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जेवढं आपल्याला लागेल तेवढं आपण गरजेनुसार वरून मीठ टाकू शकतो. तर मी एक चमचा परत मीठ घातलेलं आहे. तर मस्त आहे रेसिपी ही वरण भाताची. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? विदाऊट तेलाचं वरण आहे, तेलाचा बिलकुल वापर नाही. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा घरी. आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी Manavi's Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.